मंडळी, भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत महायुती म्हणून एकत्र लढायचं ठरवलंय खरं, पण आता तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून बिनसतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. ज्या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार आहेत तिथं भाजप आणि अजितदादा गटाचा डोळा असल्याची चर्चा राजकीय वर्तुळांमध्ये उघडपणे होते. अशा मतदारसंघांपैकीच एक मतदारसंघ आहे तो म्हणजे वायव्य मुंबई मतदारसंघ. गजानन कीर्तिकर हे या मतदारसंघातील विद्यमान खासदार आहेत. शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासूनचे नेते असलेले कीर्तिकर सध्या शिंदे गटात आहेत. वाढत्या वयामुळे गजानन कीर्तिकर हे यावेळी निवडणूक लढणार नाहीत अशी शक्यता वर्तवली जाते. त्यातच ठाकरे गटात असलेले गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर हे इथून लोकसभेची निवडणूक लढणार असल्याचं निश्चित झालंय. त्यामुळे गजानन कीर्तिकर यांनी आपल्या मुलाविरोधात प्रचार करणार नसल्याचे स्पष्ट केले. या जागेवर शिंदे गटातील आणखी एक ज्येष्ठ नेते रामदास कदम यांचा सुद्धा डोळा आहे. त्यांना आपल्या मुलाला इथून निवडणूक लढू द्यायचे. त्यावरूनच कीर्तिकर आणि कदम यांच्यात काही महिन्यांपूर्वी वाद सुद्धा रंगला होता. आता शिंदे गटात या जागेवरून वाद सुरू असल्याने मागे राहील तो भाजप कसला? भाजपाने सुद्धा या मतदारसंघावर दावा ठोकला असून शिंदे गटात असलेल्या मतभेदांमुळे भाजपा हा मतदारसंघ आपल्याकडे घेण्याची शक्यता आहे. आता या मतदारसंघात सध्या काय समीकरण आहेत, इथं कुणाचं पारडं जड आहे आणि येत्या लोकसभा निवडणुकीत काय निकाल लागू शकतो याच्यावर नजर टाकूयात. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. वायव्य मुंबई मतदारसंघावर नजर टाकल्यास एक बाब स्पष्टपणे दिसून येते, ती म्हणजे या मतदारसंघात उत्तर भारतीयांची संख्या लक्षणीय आहे. या मतदारसंघामध्ये एखादा दुसरा अपवाद वगळता दोन हजार नऊ पर्यंत काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेनं इथं मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला आणि दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा हा मतदारसंघ आपल्याकडे कायम राखण्यात यश मिळवलं. या मतदारसंघातील सध्याच्या पक्षीय बलाबलाचा विचार केल्यास या मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी आणि अंधेरी पूर्व या तीन मतदारसंघांमध्ये ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर गोरेगाव, वर्सोवा आणि अंधेरी पश्चिम या तीन मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा विधानसभा मतदारसंघानिहाय सविस्तर आढावा घ्यायचा झाल्यास येथील जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते रवींद्र वायकर हे विद्यमान आमदार आहेत. रवींद्र वायकर यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या सुनील कुमरे यांचा अठ्ठावन्न हजार सातशे सत्त्याऐंशी मतांनी पराभव केला होता. तर या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या गजानन कीर्तिकर यांना पंचावन्न हजार मतांची आघाडी मिळाली होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहिल्यास इथं भाजपचीही काही प्रमाणात ताकद असल्याचं दिसून येते. मात्र पक्षफुटीनंतर सुद्धा ठाकरे गट इथं मजबूत आहे. तसंच काँग्रेसची सुद्धा ताकद असल्याने इथं महाविकास आघाडीची स्थिती भक्कम आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठी आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोशी.
मुंबईचे माजी महापौर सुनील प्रभू हे येथील आमदार आहेत. सुनील प्रभू हे सध्या ठाकरे गटात आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुनील प्रभू यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्या चव्हाण यांचा चव्वेचाळीस हजार पाचशे अकरा मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेच्या गजानन कीर्तिकर यांना एक्कावन्न हजार मतांची आघाडी मिळाली होती. या मतदारसंघामध्ये सुद्धा ठाकरे गटाची बऱ्यापैकी ताकद आहे. तसंच महाविकास आघाडीमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद त्यांना मिळालेली आहे. तर दुसरीकडे भाजपानं या मतदारसंघातील काँग्रेसच्या माजी आमदारांसह काही उत्तर भारतीय नेत्यांना आपल्याकडे खेचून जनाधार वाढवलाय. मात्र असं असलं तरी आगामी लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून ठाकरे गट आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला चांगली आघाडी मिळण्याची शक्यता आहे. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गोरेगाव. या मतदारसंघात भाजपच्या विद्या ठाकूर या विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या युवराज मोहिते यांचा तब्बल अठ्ठेचाळीस हजार नऊशे सात मतांनी पराभव केला होता. तत्पूर्वी दोन हजार चौदामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुभाष देसाई यांचा पराभव करत त्यांनी हा मतदारसंघ भाजपाकडे खेचून आणला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत येथून गजानन कीर्तिकर यांना सहासष्ट हजार मतांची आघाडी मिळाली होती. सद्यस्थितीत तेथे भाजपा बऱ्यापैकी प्रबळ आहे. मात्र ठाकरे गट आणि काँग्रेस यांची एकत्रित ताकद सुद्धा इथं लक्षणीय आहे. त्यामुळे इथून महायुतीच्या उमेदवाराला फार ग्रेट नाही पण समाधानकारक आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्सोवा. या मतदारसंघामध्ये भाजपाच्या भारती लव्हेकर ह्या विद्यमान आमदार आहेत. लव्हेकर यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या बलदेव खोसा यांचा अवघ्या पाच हजार एकशे शहाऐंशी मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत गजानन कीर्तिकर यांना या मतदारसंघातून केवळ साडे नऊ हजारांची आघाडी मिळाली होती. या मतदारसंघातील सद्यस्थिती पाहता इथं भाजपाची ताकद आहे. मात्र ठाकरे गट आणि काँग्रेसचीही चांगली ताकद असल्यामुळं महाविकास आघाडी बऱ्यापैकी मजबूत आहे. त्यामुळे इथं अटीतटीची लढत होऊन त्यात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला थोडी आघाडी मिळू शकते. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अंधेरी पश्चिम. या विधानसभा मतदारसंघात भाजपाचे अमित साटम हे विद्यमान आमदार आहेत. अमित साटम यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या अशोक जाधव यांचा अठरा हजार नऊशे बासष्ट मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या गजानन कीर्तिकर यांना अठ्ठावीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. या मतदारसंघात भाजपनं आपली ताकद बऱ्यापैकी वाढवलेली आहे. तसंच आमदार अमित साटम यांचाही चांगला प्रभाव आहे. तर दुसरीकडे ठाकरे गट आणि काँग्रेस एकत्र असल्यामुळं महाविकास आघाडीची सुद्धा बऱ्यापैकी इथून ताकद आहे. अशा परिस्थितीत येथून महायुतीच्या उमेदवाराला ठीकठाक आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अंधेरी पूर्व. शिवसेनेतील पक्षफुटीनंतर निवडणूक झालेल्या मतदारसंघांपैकी हा एक मतदारसंघ आहे. इथं ठाकरे गटाच्या ऋतुजा लटके ह्या विद्यमान आमदार आहेत. लटके यांनी दोन हजार बावीस मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत सहासष्ट हजार पाचशे तीस मतं मिळवत विजय मिळवला होता. ऋतुजा लटके यांचे पती रमेश लटके हे दोन हजार एकोणीस साली निवडून आले होते, पण त्यांच्या निधनानंतर ही पोटनिवडणूक लागली. ठाकरेंच्या सहानुभूतीमुळे इथं लटकेंचा विजय सोपा झाला. अर्थात भाजपनं इथून आयत्या वेळी आपला उमेदवार मागं घेतला होता.
तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत येथून शिवसेनेच्या गजानन कीर्तिकर यांना एकोणपन्नास हजार मतांची आघाडी मिळाली होती. या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाची ताकद बऱ्यापैकी आहे. मात्र भाजपाने येथे प्रभाव असलेल्या मुरजी पटेल यांना आपल्याकडे खेचले, त्यामुळे भाजपने सुद्धा इथं आपला जनाधार तयार केलाय. त्यामुळे या मतदारसंघात आगामी लोकसभा निवडणुकीत इथं अटीतटीची लढत होऊ शकते. एकंदरीत या मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर इथं ठाकरे गटासह महाविकास आघाडीची बऱ्यापैकी ताकद दिसून येते, तर भाजपाचाही चांगला जनाधार आहे. या भागात शिवसेना शिंदे गटाला मात्र अद्याप आपली ताकद निर्माण करता आली नाही. तेथे सध्याच्या घडामोडी पाहता महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ही जागा ठाकरे गटाला मिळणार असून येथून अमोल कीर्तिकर हे निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झाले. तर दुसरीकडे इथं विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचा असला तरी हा मतदारसंघ भाजपा आपल्याकडे घेणार हे आता निश्चित झाले. भाजपाकडून या मतदारसंघात गोरेगावच्या आमदार विद्या ठाकूर यांचे पती जयप्रकाश ठाकूर आणि अंधेरी पश्चिममधील आमदार अमित साटम यांची नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये अमोल कीर्तिकर यांना तोडीस तोड टक्कर देण्यासाठी अमित साटम यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता अधिक आहे. आता येथील मतदारसंघ निहाय आढावा घेतल्यास इथं कडवी टक्कर असली तरी ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचं पारडं जरा जड आहे. तसंच इथं ठाकरे गटाच्या उमेदवाराच्या विजयाची शक्यता अधिक आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या मतदारसंघामध्ये काय होऊ शकतं? कोण होऊ शकतो वायव्य मुंबईचा पुढील खासदार? अमोल कीर्तिकर, अमित साटम, जयप्रकाश ठाकूर की मग परत एकदा गजानन कीर्तिकर? ठाकरे गट इथं शिंदे गटावर मात करू शकतो का? आयत्या वेळी गजानन कीर्तिकरच भाजपच्या चिन्हावर उभे राहू शकतात का? भाजप महायुतीत ही जागा बळकावेल का? आणि कीर्तिकर कुटुंबात जागा वाटपावरून इथं काही अंतर्गत सेटलमेंट झाली आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिवाय आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.